हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज वैशाख मोहिनी एकादशी आहे. हिंदू धर्माप्रमाणे अनेक आपल्या ज्या एकादशी येतात दर महिन्यातील, त्या एकादशींना प्रत्येक वेगवेगळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आज वैशाख कृष्ण पक्षातील मोहिनी एकादश ही अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाते. ही एकादश म्हणजे आपल्याला जे काही पाहिजे, धन, दौलत, मान, सन्मान, यश, कीर्ती, ते आपण आकर्षित करू शकतो. कारण मोहिनी म्हणजे सर्व काही मोहित करून घेणारी अशी एकादश. साक्षात श्रीहरी विष्णूंनी मोहिनीचे रूप घेतले होते, त्यामुळेच मोहिनी एकादशीचं महत्त्व खूप काही सांगून जाते. पण आज आपण सर्वप्रथम बघायचं आहे असं काय आपण करू शकतो की ज्यामुळे आपल्याला या एकादशीचे पुण्यफल प्राप्त होऊ शकते. आज सर्वप्रथम तुम्ही मोहिनी एकादशीचे व्रत करावे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बारसच्या दिवशी हे व्रत तुम्ही सोडायचे आहे, हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. दिवसभर आपण आज उपवास धरणार आहोत, त्यामुळे यामध्ये तुम्ही जेवढी जमेल तेवढी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. घरातील मंदिरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने स्नान घालू शकता किंवा साध्या शुद्ध जलाने देखील स्नान घालून जे केसर आहे त्या केसरचा टिक्का लावायचा आहे. केसर किंवा हळदीचा, केसर जर नसेल किंवा चंदनाचा सरळ सरळ टिक्का लावायचा आहे आणि स्वतःलाही तो गंध लावायचा आहे. यानंतर तुम्ही म्हणायचे आहे की मी मोहिनी एकादशीचे व्रत हे धरणार आहे, हा संकल्प मी केलेला आहे देवा, तर हा संकल्प पूर्ण करून घे. मनोमन हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन संकल्प सोडायचा आहे तुम्ही. त्यानंतर आज पिवळे वस्त्र घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पिवळे वस्त्र घालून हा उपवास धरा. जवळपास जर मंदिर असेल विष्णुदेवांचे तर तिथे तुम्ही जरूर जा, कारण तिथे गेल्यानंतर तिथल्या ज्या एनर्जी आहे, तिथले जे व्हायब्रेशन आहे, त्यामुळे तुम्हाला एक वेगळीच पॉवर किंवा वेगळीच एनर्जी तुम्हाला तिथून मिळणार आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यासोबत तुळशीच्या पानांचा हार तुम्ही घालू शकता. आज तुळशीच्या पानांचा हार जर तुम्हाला नाही मिळाला तर साध्या झेंडूच्या फुलांचा तुम्ही हार घालायचा आहे. पण आजच्या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीये, तुळशीला पाणी जल अर्पण करायचं नाहीये, कारण तुळशीचा देखील एकादशीचं व्रत असतं, निर्जल व्रत असतं, त्यामुळे तुळशीला आज पाणी घालायचं नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज एकादशीच्या दिवशी भात खाणे टाळावे. भात आज खाल्ला जात नाही. मोहिनी एकादशीला जे व्रत करणार आहेत त्यांनी हा नियम पाळायचा आहे, कारण आपल्याला ज्या गोष्टींची पूर्तता करायची आहे किंवा आपली जी इच्छा पूर्ण करायची आहे त्यासाठी तुम्ही एक ना एक कोणता तरी असा व्रताचा संकल्प पाळला पाहिजे. ज्याप्रमाणे एकादशीला भात खाणे टाळला जातो, वर्जित मानला जातो, त्याचप्रमाणे शास्त्रात असे सांगितलेले आहे की मोहिनी एकादशीला खास करून चणा डाळ किंवा उडीद डाळ यांचा वापर करणे खाण्यामध्ये टाळायचा आहे. तुम्ही पालक ही देखील तुम्ही खायची नाही, या दिवशी वर्जित करायची आहे. श्री हरिविष्णू आणि महालक्ष्मीची मनोमन पूजा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. ललिता सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तुम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन जिथे गोरगरीब बसलेले आहेत, वयस्कर लोक वगैरे, त्यांच्यासाठी तुम्ही तुम्हाला जेवढं शक्य आहे ते करू शकता. खाण्याचे पदार्थ, केळी म्हणा किंवा उपवासाचे पदार्थ तुम्ही तिथे जरूर अर्पण करू शकता. चिप्स वगैरे यांसारख्या गोष्टी, तुम्हाला जे शक्य आहे त्या गोष्टी. आणि तुम्ही या दिवशी सफेद किंवा पिवळ्या या दोन्हीपैकी कोणत्याही मिठाईचा देखील तुम्ही दान म्हणून वापर तिथे करू शकता आणि आपल्या जे उपवासाचं आहे ते फळ प्राप्त करू शकता. तर आज ज्यांना उपवास धरायची इच्छा आहे ते धरू शकतात आणि मनोमन प्रार्थना करू शकतात. पण ज्यांना व्रत करता येत नाही आहे तर त्यांनी काहीच हरकत नाही आहे. हे जे उपाय सांगितले आहेत ते दानधर्म आणि पुण्यफल प्राप्तीचे ते अवश्य करावे आणि आपल्या स्तुतीस मराठी कॉर्नरवर आपल्या परिवाराचा सदस्य जरूर बना. ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना या व्हिडिओ जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.